जालन्याच्या अवैधरित्या सुगंधित तंबाखू विकणाऱ्या दोन दुकानांवर पोलिसांचा छापा, चंदनझिरा पोलिसांची कारवाई. जालना शहरातील नवीन मोंढा भागात करण्यात आली कारवाई. कारवाईत सुमारे 5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. जालन्यात अवैधरित्या सुगंधित तंबाखू विकणाऱ्या दोन दुकानांवर पोलिसांनी छापा मारलाय. जालन्याच्या चंदनझिरा पोलिसांनी ही कारवाई केली असून या कारवाईत 5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जालना शहरातील नवीन मोंढा भागातील खेरुडकर कंपनी ट्रेडर्स आणि रॉयल ट्रेडर्स या दोन दुकानांमध्ये अवैधरित्या सुगंधित तंबाखू विक्री होत असल्याची माहिती चंदनझिरा पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून पोलीस पथकानं नवीन मोंढा येथील दुकानावर छापा मारून 5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती करिश्मा चौधरी, प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक जालना यांनी दिली आहे.
नाही, काय माहिती?
काय गरज नाही.
काय?
मॅडम, काय कारवाई आज?
आम्हाला मिळालेल्या गुप्त माहिती बातमीदारामार्फत जालन्यातील नवी मोंढा भागातील सुगंधित जर्दा व्यापारावरती छापा घातला असता दोन ठिकाणी नामे खेरुडकर कंपनी ट्रेडर्स आणि रॉयल ट्रेडर्स दोन्ही ठिकाणी सुगंधित जर्दा मिळून आला असून अजून काही गोडाऊन्स असल्याची आम्हाला माहिती आहे आणि ती कारवाई सध्या चालू आहे.
साधारणतः किती रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे?
सध्या तर ती प्रक्रिया चालू आहे, पण खेरुडकर कडून जवळपास 3-3.5 लाखाचा माल जप्त केला असून एक ॲप छोटा ॲप जप्त करण्यात आलेला आहे.